तुम्हाला एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की ह्या Maharashtra मध्ये अनेक मतदारसंघामध्ये उमेदवार बदलण्याची पाळी ही भारतीय जनता पक्षावरती आलेली आहे. मला तर असं वाटतं की ही नामुष्की नंदुरबार जिल्ह्यामध्ये सुद्धा येऊ शकते. त्यामुळे सक्षम उमेदवार आमच्यासमोर आहे हे आम्हाला मान्यच नाही. त्यामुळे असा उमेदवार आमच्यासमोर आहे की ज्याला बदलण्याकरता त्यांच्याच पक्षामध्ये फार मोठी चढाओढ लागलेली आहे. त्यामुळे मला असं वाटतं की गोवाल पाडवी ज्याच्या पाठीमागे एक फार मोठा कर्तृत्वाचा वारसा आहे आणि जो एक वकील आहे ज्याच्या मागे एक फार मोठा अभ्यासाची परंपरा आहे, तो आमचा सक्षम उमेदवार आहे आणि हा उमेदवार आमचा निवडणार आहे.
पक्षाच्या एक जिल्हा प्रतिनिधी म्हणून आज या पत्रकार परिषदेत मी उपस्थित आहे. गोवाल दादा हा न्यू चेहरा आहे, नवीन चेहरा दिला आहे आपण. आणि बाजारामध्ये कोणतीही नवीन वस्तू आली किंवा एखादी गाडी नवीन मॉडेल जरी आलं तर आपण जुन्या मॉडेलला विसरतो आणि नवीन मॉडेलला आपण विकत घेतो. त्याप्रमाणे जसं मोदीजींना परिवार नाही तसं त्यांना सुद्धा अजून कोणत्याही लग्न झालेलं नाही, त्यामुळे त्यांना सुद्धा परिवार नाही, त्यामुळे परिवारांची व्याख्या अजून त्यांनाही चांगली माहीत आहे. तर आम्हाला जो आदेश दिला गेला आहे त्याप्रमाणे शरदचंद्र पवार पक्ष सर्व बूथ लेवल पासूनचे जिल्हा लेवल पासूनचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी हजर आहेत. आम्ही सगळ्यांनी ठरवलं आहे की काँग्रेस हा पूर्वी नंदुरबार जिल्ह्याचा बालेकिल्ला होता आणि त्या बालेकिल्ल्याचे बुजुर्ग आम्ही परत ढासळू देणार नाही ही प्रतिज्ञा घेऊनच आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. शेवटी जाता जाताना एवढंच सांगेल, ना घर ना लुगाई, ना घर ना लुगाई, कांग्रेस ने चालीस साल में जो कमाई वो दस साल में गवाई, ऐसे पक्ष को कोई वोट देने वाला नहीं है. आता पुष्कळ झालं फेकू सरकारचं, आता वास्तविकतेकडे आपल्याला सगळ्यांना लक्ष द्यायचे आहे. निश्चितपणे हा नवीन चेहरा आपल्याला सगळ्यांना आवडेल. ही कोरी पाटी आहे, याच्यावर पाच वर्षांनी आपण लिहिणार आहे. दहा वर्षात काय लिहिलं गेलं याचा अनुभव आपण आपण भाजपच्या खासदाराकडून घेतलेला आहे. निश्चितपणे गोवाल दादाचा विजय विजय होईल या दृष्टिकोनाने आम्ही सगळे प्रयत्न करू. धन्यवाद. जय जय Maharashtra.
काँग्रेस तुम आगे बढ़ो, गोवाल दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं, गोवाल दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. महाविकास आघाडीचा विजय असो, इंडिया आघाडीचा विजय असो.
लढेंगे,
लढेंगे, जीतेंगे.
या ठिकाणी नंदुरबारला येऊन गेले आणि भारत जोडो न्याय यात्रेच्या माध्यमातून त्यांनी नंदुरबार वासियांना संबोधित सुद्धा केलं. त्यामध्ये जी सभा घेतली गेली, जो मेळावा घेतला गेला, त्या मेळाव्याला मी आम्ही जे बघत होतो.
पक्षाच्या जिल्हा प्रतिनिधी म्हणून आज या पत्रकार परिषदेत मी उपस्थित आहे. गोवाल दादा हा न्यू चेहरा आहे, नवीन चेहरा दिला आहे आपण. आणि बाजारामध्ये कोणतीही नवीन वस्तू आणली किंवा एखादी गाडी नवीन मॉडेल जरी आलं तर आपण जुन्या मॉडेलला विसरतो आणि नवीन मॉडेलला आपण विकत घेतो. त्याप्रमाणे जसं मोदीजींना परिवार नाही तसं त्यांना सुद्धा अजून परिवार, त्यांची लग्न झालेलं नाही, त्यामुळे त्यांना सुद्धा परिवार नाही, त्यामुळे परिवारांची व्याख्या अजून त्यांनाही चांगली माहीत आहे. तर आम्हाला जो आदेश दिला गेला आहे त्याप्रमाणे शरदचंद्र पवार पक्ष सर्व बूथ लेवल पासूनचे जिल्हा लेवल पासूनचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी हजर आहेत. आम्ही सगळ्यांनी ठरवलं आहे की काँग्रेस हा पूर्वी नंदुरबार जिल्ह्याचा बालेकिल्ला होता आणि त्या बालेकिल्ल्याचे बुजुर्ग आम्ही परत ढासळू देणार नाही ही प्रतिज्ञा घेऊनच आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. शेवटी जाता जाताना एवढंच सांगेल, ना घर ना लुगाई, ना घर ना लुगाई, कांग्रेस ने चालीस साल में जो कमाई वो दस साल में गवाई, ऐसे पक्ष को कोई वोट देने वाला नहीं है. आता पुष्कळ झालं फेकू सरकारचं, आता वास्तविकतेकडे आपल्याला सगळ्यांना लक्ष द्यायचे आहे. निश्चितपणे हा नवीन चेहरा आपल्याला सगळ्यांना आवडेल. ही कोरी पाटी आहे, याच्यावर पाच वर्षांनी आपण लिहिणार आहे. दहा वर्षात काय लिहिलं गेलं याचा अनुभव आपण आपण भाजपच्या खासदाराकडून घेतलेला आहे. निश्चितपणे गोवाल दादाचा विजय विजय होईल या दृष्टिकोनाने आम्ही सगळे प्रयत्न करू. धन्यवाद. जय जय Maharashtra.
मतं मागू आणि निश्चितपणे मतदार काँग्रेसच्या बाजूने राहील.
अजेंड्याचं स्वरूप, इथल्या स्थानिक लेवलच्या काय समस्या आहेत आणि काय मांडताय, थोडंसं विश्लेषण करा.
समस्या एक नाही अनेक आहे. आपण आपण जे प्रश्न अगर मी सांगू आपले आपल्याला तर एक तर मला जे एक लिस्ट सांगतो आपल्याला, महत्त्वाचे विषय आहे तापी बुराईचे जे प्रकल्प आहे, जिकडे शंभर कोटीचे निधी दिला गेला ते आठशे कोटीपर्यंत घेऊन गेले आहे. ते फक्त प्रशासकीय मंजुरी आहे, निधी अजून उपलब्ध करून दिला नाही. माझे वडील जेव्हा पालकमंत्री होते त्यांनी ॲम्ब्युलन्स दिले, बाईक ॲम्ब्युलन्स दिले. ते बाईक ॲम्ब्युलन्स ॲम्ब्युलन्स इथे आता आमचे, मी दुर्गम भागातून आहे, मी सातपुड्यातून आहे, ते ॲम्ब्युलन्स दिसत नाही, त्यांचे मेंटेनन्सही होत नाही. तर असे आरोग्यांचे प्रश्न आहे, शिक्षणाचे प्रश्न आहे आणि हे सर्व प्रश्नांसाठी आम्ही ॲक्शन प्लॅन बनवू आणि निश्चितपणे लोकमतदारांसमोर आम्ही जाऊ. धन्यवाद.
इंडिया आघाडीचा उमेदवार नंदुरबार जिल्ह्यामध्ये आपण जाहीर केलेला आहे. ॲडव्होकेट गोवाल पाडवी हे इंडिया आघाडीचे उमेदवार आहेत आणि त्यांच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या आधी एक प्रेस कॉन्फरन्स घेऊन सर्वसामान्य लोकांपर्यंत आमच्या उमेदवारीच्या संदर्भामध्ये माहिती देण्याकरता आज आम्ही ही प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि याच्यामध्ये अत्यंत सक्षम आणि ताकदीचा उमेदवार हा काँग्रेस पक्षाने इंडिया आघाडीने दिलेला आहे. आणि हा जो मतदारसंघ आहे जो काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला म्हणून इतक्या वर्षामध्ये ओळखला गेला, पुन्हा एकदा ह्या मतदारसंघामध्ये काँग्रेस पक्षाचा झेंडा फडकवण्याकरता, इंडिया आघाडीचा झेंडा फडकवण्याकरता सर्व इंडिया आघाडीची टीम ही अत्यंत सक्षमपणे, एकजुटीने सक्षमपणे उभी राहिलेली आहे आणि हा मतदारसंघामध्ये काँग्रेसचा उमेदवार निवडून आणण्याकरता आम्ही सर्वजण तयार आहोत. हा मेसेज आम्हाला आज या ठिकाणी द्यायचा होता. अत्यंत ताकदीचा उमेदवार काँग्रेस पक्षाने दिलेला आहे. उच्च विद्या विभूषित, ज्यांनी एल एल एम केलं आहे, आजही मुंबई हायकोर्टामध्ये जे प्रॅक्टिस करतात, ज्यांना एक फार मोठा लोकसेवेचा आणि राजकारणाचा वारसा लाभलेला आहे, सन्माननीय के सी पाडवी साहेबांच्या माध्यमातून ज्यांनी मतदारसंघामध्ये बरीचशी कामं उभी केलेली आहेत, ज्यांचा एक चांगला गाढा अभ्यास या संपूर्ण लोकसभा मतदारसंघाचा आहे, अशा या उमेदवाराच्या पाठीमागे आम्ही सर्वजण सक्षमपणे उभे आहोत. एकंदर आमची जी प्रचाराची स्ट्रॅटेजी आहे त्याच्यामध्ये स कॉमन माणसाने जे आज आम्हाला सांगितलेलं आहे की भारतीय जनता पक्ष हा सर्व आघाड्यांवरती अपयशी ठरलेला आहे. सन्माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली काम करणारा भारतीय जनता पक्ष हे कुठेही सर्वसामान्य माणसाला न्याय देऊ शकलं नाही. आमचे नेते सन्माननीय राहुलजी गांधी यांनी या संपूर्ण गेल्या दहा वर्षाच्या कारकिर्दीमध्ये भारतीय जनता पक्ष ज्या ज्या गोष्टींवरती अपयशी ठरलेला असेल, मग ते युवक असेल, महिला असेल, व्यापारी असेल, या सर्व आघाड्यांवरती जिथे जिथे अपयशी ठरलेला आहे त्या सर्व गोष्टींना दुरुस्त करण्याकरता आम्ही आमच्या काही गॅरंटीज या ठिकाणी या देशापुढे जाहीर केलेल्या आहेत आणि ह्या गॅरंटीज घेऊनच आम्ही आज या मतदारसंघामधल्या लोकांपुढे जाणार आहोत. आणि आम्हाला खात्री आहे की ज्या दिवशी इंडिया आघाडीचं सरकार या ठिकाणी या देशामध्ये सत्तेवरती येईल त्यावेळी पुन्हा एकदा काँग्रेस पक्षाने जे दिवस आपल्याला दिले होते, ज्या सर्वसामान्य माणसाच्या माणसाला केंद्रबिंदू मानून जो आपला विकास चालू होता त्या विकासाचं गाडं पुन्हा एकदा या देशामध्ये सुरू होईल. आणि ही जी गेल्या दहा वर्षामध्ये आपली हाल अपेष्टा या देशाने या देशाने अनुभवलेली आहे ती संपूर्ण संपुष्टामध्ये आल्याशिवाय राहणार नाही. आणि त्यामुळे गोवाल पाडवींच्या रूपाने एक चांगला सक्षम उमेदवार आम्ही आज या ठिकाणी इंडिया आघाडीच्या माध्यमातून दिलेला आहे.
ठाकरे या पक्षाचे सर्वच शिवसेना पक्षाचे सर्व सन्माननीय पदाधिकारी आणि उपस्थित पत्रकार मित्रांनो, लोकसभेचं निवडणुका लागलेल्या आहे आणि निवडणुकीच्या आधी आपल्या देशाचे नेते आदरणीय राहुलजी गांधी हे आपल्या नंदुरबार शहरामध्ये, नंदुरबार जिल्ह्यामध्ये आले आणि त्यांनी एक म्हणजे जे आपण म्हणतो ती सभा आयोजित केली आणि सभेमध्ये जो उत्स्फूर्त मोठा सर्व आदिवासी बांधवांचा आणि सर्वच नंदुरबार जिल्ह्यावासियांचा, नंदुरबार जिल्ह्याच्या व्यतिरिक्त सुद्धा धुळे जिल्ह्यातून आलेले, गुजरातमधून आलेले सर्वच म्हणजे उत्साहाने सर्वच काँग्रेस पक्षावर प्रेम करणारे आणि गांधी कुटुंबियां, विशेषतः गांधी कुटुंबियांवर प्रेम करणारे सर्वच इथे त्यांचे मार्गदर्शन घेण्यासाठी उपस्थित राहिलेले होते. आणि त्याच्यातूनच आज मोठ्या विश्वासाने एक तरुण चेहऱ्याला म्हणजे गोवालदादाच्या रूपाने काँग्रेस पक्षाने तिकीट दिलेलं आहे. आदरणीय उदयसिंग दादांनी सांगितलं, कुणाल बाबांनी सांगितलं, वातावरण फार निश्चितच हे परिस्थिती फार वेगळी झालेली आहे. कारण मोदी साहेबांनी जे वि-, जे म्हणजे जे त्यांनी खोटारड्याप्रमाणे पंधरा लाख आपल्या खात्यावर टाकू, प्रत्येक दर, दरवर्षी दोन कोटी बेरोजगारांना रोजगार देऊ, आजपर्यंत कोणाला एक माणसाला सुद्धा नोकरी देऊ शकलेले आणि पंधरा लाख तर पंधरा हजार पंधरा रुपये सुद्धा त्यांच्या खात्यामध्ये आलेले नाही आहे. आज नंदुरबार जिल्ह्यामध्ये विशेष बघायला गेलो तर रोजगाराचा मोठा प्रश्न आहे, कुपोषणाचा प्रश्न आहे. रोजगारामध्ये तर मोठमोठे खरं म्हणजे देशाचे दहा वर्ष खासदार असताना फार मोठ्या प्रमाणात रोजगाराची म्हणजे नंदुरबार जिल्ह्यातील सुशिक्षित बेरोजगारांना रोजगार उपलब्ध करून देण्याची संधी होती, परंतु एम I D C सारखे प्रकल्प सुद्धा नंदुरबार जिल्ह्यात राबविण्यात आले नाही. असे असंख्य प्रश्न शेतकऱ्यांचे असतील, महिलांचे असतील, असंख्य प्रश्न नंदुरबारमध्ये आहे. आज सुद्धा बेरोजगारीचा प्रश्न म्हणजे आज गुजरातमध्ये आपले जे मजूर असतात ते सुद्धा स्थलांतरित होत आहे, त्यासाठी सुद्धा काही उपाययोजना ह्या सन्माननीय खासदारांनी केलेल्या आहे. म्हणून त्यांना आज विशेष म्हणजे परिवर्तन आणण्यासाठी आदरणीय गोविंददादांना सर्वच जे आपले प-, पक्षी आहे, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि शरदचंद्रजी पवार यांचे सर्वच नेते मनापासून कामाला लागतील आणि त्यांना निवडून आणण्यासाठी सर्वच एक दिलाने एक रुटाने सर्वच त्यांच्या मनापासून प्रचार करतील. आम्ही सुद्धा न-, इतर तर देतीलच, परंतु नवापूर तालुक्यामधून सर-, सर्वात जास्त लीड हा आमचा राहील, एवढं मी आपल्याला आश्वासित करू इच्छितो.
तुम्हाला एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की ह्या Maharashtra मध्ये अनेक मतदारसंघामध्ये उमेदवार बदलण्याची पाळी ही भारतीय जनता पक्षावरती आलेली आहे. मला तर असं वाटतं की ही नामुष्की नंदुरबार जिल्ह्यामध्ये सुद्धा येऊ शकते. त्यामुळे सक्षम उमेदवार आमच्या समोर आहे हे आम्हाला मान्यच नाही. त्यामुळे असा उमेदवार आमच्या समोर आहे की ज्याला बदलण्याकरता त्यांच्याच पक्षामध्ये फार मोठी चढाओढ लागलेली आहे. त्यामुळे मला असं वाटतं की गोवाल पाडवी ज्याच्या पाठीमागे एक फार मोठा कर्तृत्वाचा वारसा आहे आणि जो एक वकील आहे ज्याच्या मागे एक फार मोठा अभ्यासाची परंपरा आहे, तो आमचा सक्षम उमेदवार आहे आणि हा उमेदवार आमचा निवडणार आहे.